अचानक कधी आपल्या लक्षात आलं आपल्या जवळच्या व्यक्तीला डिमेन्शिया म्हणजे स्मृतिभ्रंश आजार येतात, गोंधळात पडलात ना? खरं तर आपण कधी या विचारापर्यंत जातच नाही की असा आजार आपल्या जवळच्या व्यक्तीला किंवा कधी आपल्याला झाला तर. नमस्कार, मी प्रियंका, वशिलामध्ये आपलं स्वागत. संदेश कुलकर्णी लिखित, अमृता सुभाष दिग्दर्शित असेन मी नसेन मी हे कौटुंबिक भावनाप्रधान नाटक रंगभूमीवर आले. स्मृतिभ्रंश झालेल्या व्यक्तीच्या आयुष्यातील आव्हानं नीना कुलकर्णी यांनी इतकी अचूक आणि सफाईदारपणे सादर केलंय की प्रेक्षक अक्षरशः हादरून जातो. स्मृतिभ्रंश झालेल्या माणसाच्या आजूबाजूची माणसं आणि परिस्थिती हा नाटकाचा मुख्य विषय असं वाटू शकतं, पण त्याच वेळी इतरही समस्या, वेगळे विषय आपल्यासमोर उलगडतात. शुभांगी गोखले यांची संवाद फेक थक्क करणारी आहे, तर अमृता सुभाष यांचं रंगमंचावर सहज वावरण्याचं कसब, आत्मविश्वास अचंबित करणार आहे. आपलं घर उभं करण्यासाठी आणि कुटुंब सांभाळण्यासाठी घरातली स्त्री कसे कष्ट करते, त्याग आणि तडजोडी, त्या त्या वेळेच्या त्यांच्या वागण्याचे त्यांच्या घरातील सदस्यांनी लावलेले अर्थ, त्यामुळे नातेसंबंधात निर्माण झालेले ताणतणाव आणि कटुता, कुटुंबातील हरवलेला संवाद, या सगळ्या आजच्या काळात आपल्या सगळ्यांच्या घरात, शेजारी आणि समाजात आढळून येणाऱ्या स्थितीवर हे नाटक नेमकं बोट ठेवतं. या सगळ्यातही नाटकात हलके फुलके विनोद इतके सुंदर टाकले की सगळं बॅलेन्स होतं. नाटक बघून झाल्यावर एकही प्रेक्षक असा नाही ज्याचे डोळे भरून आले नसतील. प्रत्येकाला रिलेट करेल असं हे नाटक आहे. तुम्ही मराठी रंगभूमीचे जाणकार असाल किंवा सामान्य प्रेक्षक, असेन मी नसेन मी हे नाटक आवर्जून पहा असं मी म्हणेन. हे नाटक आपलं स्वतःशी असलेलं आपलं नातं उलगडतं, तर वेगवेगळ्या स्तरांवर हे नाटक हसवतं, रडवतं, शांत करतं. प्रत्येक वाक्य, प्रत्येक संवाद अगदी सहज, सोपे आणि थेट मुद्द्याला हात घालणार आहेत. सर्व वयोगटातील प्रेक्षक हे नाटक बघू शकता. तेव्हा हे नाटक बघायचं असेल तर असेन मी नसेन मी या ऑफिशियल इंस्टाग्राम हँडलवर जाऊन या संबंधित अधिक माहिती आणि शोचे बुकिंग तुम्ही करू शकता. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी VASHILA पेजला फॉलो करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.